नमस्कार महाराज. मित्रांनो, इथे एक नवीन जुगाड केलेला आहे. हा मी म्हणतो प्रत्येक शेतकऱ्यांनी केला पाहिजे. इथे बघा तुम्ही, ही मेन लाईन टाकलेली आहे. इथे आता बरेचसे शेतकरी काय करतात, ही जुनी पद्धत वापरतात. आता ही जुनी पद्धतमध्ये ही इथे नळी घालून देतात आणि ही नळी अशी राहते. हे बघा, आता जवळ घ्या फक्त, हे अशी राहते. तर हे बऱ्याच अर्थी काय होतं, हे इथे वाकते, इथे वाकते किंवा कुत्रं आलं कुत्रं वाकवून टाकतं, काही आलं तरी खराब होते. आणि दुसरा महत्त्वाचं जे नुकसान आहे ते म्हणजे काय होतं, जेव्हा आपण फर्टिगेशन करतो तर काही नळ्या सरळ राहतात, काही नळ्या वाकलेल्या राहतात. त्याच्यामुळे पाणी जे आहे कमी जास्त प्रमाणात त्या सरींना जातं. त्याच्यामुळे नुकसान काय होतं, जेव्हा तुम्ही कुठलंही खतं देतात त्या खताचं जे आहे ह्या सरीला जास्त खत जाईल, त्या सरीला कमी जाईल. त्याच्यामुळे जे बॅलन्स न्यूट्रिशन आहे ते होत नाही. इथे साधं काय केलेलं आहे त्यांनी, ही नळी इथे न टाकता फक्त काय घेतलेलं आहे, ही एकदम कडक घेतलेली नाही. तुम्ही जैनची घ्या, कुठल्या चांगल्या कंपनीची घ्या, हे एवढं टोक तुम्ही त्यांनी इथे घालून दिलेलं आहे आणि वरती टीचा एल्बो बसवून दिला आहे आणि हे इथे घालून दिलं आहे. आता हे काय करतील, हे पूर्ण बुजून टाकतील, पूर्णपणे झाकून टाकतील, एवढं वरती राहील. आता इथे कुत्रंही चाललं, कोणी काही चाललं, हे वाकत नाही आणि हे जे फर्टिगेशन आहे ते सरळ होईल, म्हणजे सगळ्यांना सेम पाणी जाईल, सगळ्यांना सेम न्यूट्रिशन जाईल. काय नाही, थोडासा खर्च केला आहे, थोडंसं डोकं लावलं आहे आपण इथे केल्यामुळे आपलं बऱ्याचशा आर्थिक बऱ्याच ठिकाणी वागतं, आपल्याला समजत नाही आणि आपल्याकडे एवढा वेळही राहत नाही. आता दहा दहा हजार, वीस वीस हजार ज्याची रोपं आहेत, पाच पाच हजार रोपं आहेत, ते प्रत्येक दिवशी चेक नाही करत बसणार. आणि जंगली जनावरं किंवा या पाण्याच्या फ्लोमध्ये हे जी नळी आहे ही वाकत असते, कमी जास्त होत असते. तर थोडंसं जर डोकं लावलं, आणि हा शेतकऱ्याचाच अनुभव आहे की त्यांनी दोन वर्षापासून या गोष्टीला खूप वैतागले आहेत. मी खरं खरं हे माझं काही नाही श्रेय, हा शेतकरी सायंटिस्ट असतो आणि नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटतात फील्डवर आल्याला. आज मला ही गोष्ट शिकायला भेटली, ही गोष्ट मी तुमच्यापर्यंत आज पोहोचवत आहे. जर फायदा होत असेल तर नक्की करून घ्या, कारण की युनिफॉर्म पाणी जातं असं आम्हाला शेतकऱ्यांनी सांगितलं आणि कोणीही सांगेल की याचा फायदा काय होईल. तर आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.